श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे adhyatmik shivpouran या आपल्या मराठी चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की देवादिदेव महादेवाचे 12 ज्योतिर्लिंग. ही 12 ज्योतिर्लिंग कोणती आणि कुठे आहेत आणि ह्याची आख्यायिका काय आहे हेही आज आपण पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्याला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आवर्जून सांगते की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम टाईप करायचे आहे. भगवान शिवशंकराची 12 ज्योतिर्लिंग कोणती, ती कुठे आहेत, अत्यंत महत्त्वाची माहिती, ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कशी झाली, त्यांच्या उत्पत्तीमागे एक अशी आख्यायिका आहे की ही देवादिदेव म्हणजेच देवांचीच आख्यायिका आहे. असे म्हटले जाते की एकदा भगवान ब्रह्मदेव आणि विष्णुदेव दोघांमध्ये श्रेष्ठ देवता कोण यावर आपापसात वाद घालत होते. तेव्हा असे म्हणतात की तिथे शिव प्रकट झाले, म्हणजेच देवादिदेव महादेव तिथे प्रकट झाले आणि ते ज्योतीच्या रूपात प्रकट झाले. ब्रह्माजी आणि विष्णूजी दोघांनाही सांगितले की या प्रकाशाचा अंत साधून दाखवा, ज्याने त्याचा अंत साधला तो सर्वश्रेष्ठ देव आहे. त्यामुळे ब्रह्माजी आणि विष्णूजी दोघेही या प्रकाशाचा अंत शोधण्यासाठी प्रयत्न करू लागले, परंतु लाखो वेळा प्रयत्न करूनही त्यांना या प्रकाशाचा अंत सापडला नाही. त्यानंतर असे म्हणतात की देवादिदेव महादेव पृथ्वीपती हा प्रकाश त्यांनी आपल्या पृथ्वीवरती टाकला. तो आपल्या देशात 12 वेगवेगळ्या ठिकाणी प्रकट झाला. शंकराची 12 ज्योतिर्लिंग म्हणून असे प्रसिद्ध झाले. तर मैत्रिणींनो, चला तर मग आपण 12 ज्योतिर्लिंग कोणते ते पाहूयात. पण आपण आज 6 ज्योतिर्लिंग या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, कारण 12 ज्योतिर्लिंगाची सविस्तर माहिती आपण यात पाहिली तर खूप मोठा व्हिडिओ बनेल. त्यामुळे आपण आज 6 ज्योतिर्लिंग पाहणार आहोत. पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ ज्योतिर्लिंग. पहिल्या ज्योतिर्लिंगाबद्दल बोलतो तर सोमनाथ ज्योतिर्लिंग पहिल्या क्रमांकावर येतं. हे आपल्याला भारतातील गुजरात अंतर्गत सौराष्ट्र नावाच्या प्रदेशात स्थगित आहे. असे म्हटले जाते की आपल्या संपूर्ण पृथ्वीवर हे पहिले ज्योतिर्लिंग आहे ज्याची स्थापना आपल्या जगात प्रथम झाली. या ठिकाणी सोमनाथ कुंड म्हणूनही ओळखलं जाणारे एक असे ज्योतिर्लिंग आहे की ज्यांनी निर्मिती देवादिदेवा देवदेवतांनी मिळून केली असल्याने असेही सांगितले आहे. इतकेच नाही तर इथली श्रद्धा अशी आहे की तलावात जाऊन स्नान केल्यास व्यक्तीला सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्तीही होते. हे मंदिर सर्वप्रथम चंद्रदेव यांनी बांधले होते, ज्यांना जैन की या नावाने ओळखले देखील होते. त्यामुळे या मंदिराचे नाव सोमनाथ मंदिर पडले. या मंदिरात तुम्हाला दिसणारा सोन्याचा भाग चंद्रदेवजींनी बांधला होता आणि चांदीचा भाग हा सूर्यदेवजींनी बांधला होता. मंदिर एकूण 16 वेळा बांधले गेले आणि नंतर पाडले गेले, कारण महामूद गझनवीने अनेक वेळा या मंदिरावर हल्ला करून ते उद्ध्वस्त केले होते. अशी हे पहिले सोमनाथ ज्योतिर्लिंग झाले. आता दुसरे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग भारताच्या आंध्र प्रदेश राज्यांतर्गत कृष्णा नदीच्या काठी वसलेले श्रीशैलम नावाच्या पर्वतावर आहे. इतकेच नाही तर हे ज्योतिर्लिंग आपल्या देशातील 12व्या ज्योतिर्लिंगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे याला खूप महत्त्व आहे. लाखो लोक येथे दर्शनासाठी येतात. या ठिकाणी शिवाच्या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेमागे एक जुनी कथा आहे. असेही म्हणतात की एके दिवशी शिवजी आणि पार्वती यांना चिंता वाटली की श्री गणेशजी आणि कार्तिकेय या दोघांपैकी कोणाचे पहिले लग्न करावे. त्यासाठी त्यांनी दोघांना विचारले, म्हटले की जो या संपूर्ण पृथ्वीचा प्रथम फेरी मारतो त्यांचे पहिले लग्न होईल. हे ऐकून कार्तिकेय आपल्या मोरावर सगळं जग फिरायला गेला, पण गणेशजीने तसं केले नाही. तो फक्त पार्वती माता आणि देवाधिदेव महादेव यांना प्रदक्षिणा घालू लागले आणि म्हणाले की माझ्यासाठी तुम्हीच माझे जग आहात आणि माझ्यासाठी संपूर्ण विश्व आहात. त्यानंतर शिवपार्वती यांनी गणेश यावर प्रसन्न झाले आणि गणेशाचा रिद्धी सिद्धी यांच्याशी विवाह केला. जेव्हा कार्तिकेय यांना कळले तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले आणि ते रागावले आणि श्रीशैलम पर्वतावर राहू लागले. शिवपार्वती विनंतीनंतरही ते मान्य झाले नाही. शेवटी भगवान शिवाला आपला पुत्र कार्तिकेय याला भेटण्यासाठी ज्योतीचे रूप धारण करावे लागले. त्यानंतर ते शैलम पर्वतावर गेले आणि तेथे वास्तव्य केले. त्यामुळे शिवजी ज्या दिवशी शिव कार्तिकेयाला भेटायला गेले होते तो दिवस अमावस्याचा होता. त्यामुळे आजही अमावस्येला येथे शिवजीचे दर्शन होते. हे झाले 2 नंबरचे ज्योतिर्लिंग. आता पाहणार आहोत 3 नंबरचे म्हणजेच उज्जैन नगरीतील महाकाळेश्वर ज्योतिर्लिंग. महाकाळेश्वर ज्योतिर्लिंग भारताच्या मध्य प्रदेशातील उज्जैन नगरीत शिवाचे मोठे मंदिर आहे, जी की देशात 12 ज्योतिर्लिंगापैकी हे तिसऱ्या स्थानावर आहे. असे म्हटले जाते की याचे दर्शन केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होते. एवढेच नाही तर महाकाळेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यास मृत्यू त्या व्यक्तीला आणि पर्यंत पोचूच शकत नाही. म्हणजेच भगवान शंकराच्या कृपेने अकाली मृत्यू टळतो. ज्या ज्योतिर्लिंगाचा उल्लेख महाभारतात देखील बघायला मिळतो, जेणेकरून त्याचा इतिहासही किती जुना असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. तुलसीदासांनी स्वतःच्या लिखण्यात या मंदिराची खूप प्रशंसा केली आहे. विक्रमादित्य उज्जैन शहरावर राज्य करत होते आणि त्यानंतर कोणतेही राज्य येथे राहू शकला नाही. सर्वजण कोणत्या ना कोणत्या कारणाने मारले गेले. म्हणून आजच्या काळात देखील कोणत्याही राजाला किंवा नेत्याला उज्जैन शहरात रात्र काढायची नसते. आता आपण पाहणार आहोत 4 नंबरचे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग भारतातील 12 ज्योतिर्लिंगामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे, जे भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील खंडवा जिल्ह्यात आहे. भगवान शिवाला हे मंदिर नर्मदा नदीच्या मध्यभागी शिवपुरी नावाच्या बेटावर आहे. येथे दर्शनासाठी लाखो लोक येत असतात. नुकतेच दर्शन घेतल्याने लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. या ठिकाणाबद्दल अनेक जुन्या कथा आहेत, ज्यामध्ये असे म्हटले आहे की जगात प्रवास केल्यानंतर प्रत्येक रात्री भगवान शिव रात्री झोपण्यासाठी येत असतात. या ठिकाणी ज्योतिर्लिंग असण्याच्या कारणाविषयी बोलायचे झाले तर एका पौराणिक आख्यायिकेनुसार नर्मदा नदीच्या तीरावर बसून मांधाने या ठिकाणी भगवान शंकराची घोर तपश्चर्या केली होती. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी मांधाला प्रत्यक्ष दर्शन दिले आणि त्याला वरदान मागायला सांगितले. त्यावर मांधाने त्याच ठिकाणी निवास करण्यासाठी शिवाकडे वरदान मागितले आणि माझे नाव आपल्याशी जोडले जावे असे म्हटले. त्यानंतर शिवजीने मांधाच्या इच्छा पूर्ण केल्या आणि त्यांनी या ठिकाणी वास्तव्य केले. त्यामुळे आज येथे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराची स्थापना झाली आहे. आज देखील लोक येथे स्थान मांधाताच्या नावाने देखील ओळखतात. या मंदिरात संध्याकाळची आरती खूप प्रसिद्ध आहे. येथे रात्री आरती झाल्यानंतर जो पदर लागेल असे आहे असे म्हणतात, कारण येथे भगवान शिव आणि पार्वती दररोज चौकर खेळायला येतात, चौरस खेळायला येतात. त्यामुळे तुम्हालाही ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यायचे असेल तर त्यासाठी तुम्ही मध्य प्रदेशातील खांडवा जिल्ह्यात जाऊन या मंदिराला भेट देऊ शकता. आता पाहणार आहोत 5व्या नंबरचे केदारेश्वर ज्योतिर्लिंग. केदारनाथबद्दल तुम्हाला माहितीच असेलच, कारण आपल्या हिंदू धर्मातील 4 धामापैकी हे एक खास आणि अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. आणि जेथे लाखो लोक चारधामला भेट देण्यासाठी जातात. केदारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आपण केदारेश्वर ज्योतिर्लिंगाविषयी बोलतो तर हे मंदिर आपल्या भारताच्या उत्तराखंड राज्यांतर्गत केदार नावाच्या हिमालय पर्वताच्या शिखरावर वसलेले आहे, जे केदारनाथाचे मंदिर म्हणूनही ओळखले जाते. ज्योतिर्लिंग केदारेश्वर ओळखले जाते. जर एखाद्या भक्ताने येथे जाऊन शंकराला जल अर्पण केले तर त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि त्याला अपार सौभाग्य प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार या ठिकाणी विष्णूच्या दोन अवतारांनी म्हणजेच श्री नर आणि नारायणी यांनी म्हणून भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. एका पायावर उभे राहून त्यांनी हजारो वर्ष भगवान शिवाचे नामस्मरण केले, जेणेकरून भगवान शिव या कठीण तपस्येमुळे प्रसन्न झाले होते. त्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवाने त्यांना दर्शन दिले. या तपश्चर्येनंतर शिवानी या ठिकाणी आपल्या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. 6 भीमाशंकर. आता आपण पाहणार आहोत 6 नंबरचे भीमाशंकर ज्योतिर्लिंग. हे महाराष्ट्रातील पुण्याहून सुमारे 110 किमी अंतरावर आहे. हे सह्याद्री पर्वतावर शिवाचे प्रसिद्ध असे खूप छान आणि मोठे मंदिर आहे. हे भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी 6व्या क्रमांकावर आहे. येथे असलेले भगवान शिवाचे मंदिर शिवलिंग आकाराने थोडे जाड आहे, म्हणून याला मोठेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती भगवान शंकराकडे आपली इच्छा व्यक्त करण्यासाठी मागण्यासाठी येतात. तर नक्की पूर्ण होण्यासाठी तुम्हीही या ज्योतिर्लिंगाला आवर्जून यावे. ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेबद्दल बोलायचे झाले तर असे म्हटले जाते की कुंभकर्णाचा पुत्र ज्याचे नाव भीम असे होते, त्याला आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी रामजीचा सूड घ्यायचा होता, म्हणजे श्रीरामाचा सूड घ्यायचा होता, ज्यासाठी त्याने खूप तपश्चर्या केली. ब्रह्माजी त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना विजय मिळवण्यासाठी आशीर्वादही दिला. त्यानंतर भीम खूप शक्तिशाली झाला होता, त्यामुळे तो देव देवतांनाही त्रास देऊ लागला. त्यानंतर सर्व देवता भगवान शिवाच्या आश्रयाला गेले आणि त्यांच्याशी या समस्येबद्दल चर्चा केली. त्यानंतर शिवजीने देवी देवतांना आश्वासन दिले की तेही समस्या सोडवतील. ज्याच्याजवळ शिवाची भीम युद्ध केले तेव्हा शिवाने भीमाशी युद्ध केले आणि त्याला एका युद्धात पराभूत केले. त्यानंतर सर्व देवांनी भगवान शिवाला या ठिकाणी वास्तव्य करण्यास सांगितले. त्यानंतर भगवान शिवजी देवताची विनंती मान्य केली आणि आता ज्या ठिकाणी हे भीमाशंकर ज्योतिर्लिंग स्थापित केले आहे त्याच ठिकाणी प्रकाशाच्या रूपात देवाधिदेव महादेव हे स्थगित झाले. हे झाले 6 ज्योतिर्लिंग. मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पुढचे 6 ज्योतिर्लिंग शेअर करेन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.